Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
खताळ साहेब, नेमकं काय घडलं? तुमच्यावर हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. तुम्ही काय घडले ती माहिती द्या प्राथमिक.
आज संध्याकाळी सात साडेसात वाजता संगमनेर फेस्टिवल म्हणून कार्यक्रम मालपाणी लॉन्स येथे होता. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा म्हणून मला बोलवलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात करून दिल्यानंतर मी बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक लोक मला तिथं साईडला बसलेले भेटत होते. प्रत्येकाच्या हातात हात देऊन मी चाललो असताना कोण मला अजून नाव आयडेंटिफाय गुंजाळ म्हणून कोणीतरी युवक आहे तो आला आणि त्यांनी माझ्यावरती कानाच्या तिथं एक बुक्का मारण्याचा प्रयत्न केला.
नेमकं काय कारण असावं असं तुम्हाला वाटतंय अचानक हा असा हल्ला करण्यामागे?
नाही, गेल्या काही दिवसापासून संगमनेर अशांत करण्याचा काही जणांचा प्रयत्न सुरू होता. आता पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईलच, परंतु मला चार दिवसापूर्वी जी आदरणीय शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांची न भूतो न भविष्य अशी एक रॅली आणि सभा मोठी झाली होती, त्यामुळं काही व्यथित झालेल्या लोकांकडून असा कोणाला तरी पुढं काढून हल्ला करण्याचा प्रयत्न असू शकतो, परंतु ते तपासांती आपल्याला त्यावर निष्कर्षावर जाता येईल.
अमोलजी, नेमकं तुम्ही ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला गेले त्यानंतर कसा तो घटनाक्रम होता तेवढं थोडंसं सविस्तर सांगा.
नाही, मी कार्यक्रमाला सात वाजून दहा मिनिटांनी पोहोचलो. कार्यक्रमाची सुरुवात झाली. माझं मी तिथं सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा दिल्यानंतर गणपतींना तिथं गणपती बाप्पाला हार घातला. काही लोकांनी माझ्यावर फोटो काढले. फोटो काढल्यानंतर मी गेटनी बाहेर निघत असताना तिथून येताना प्रत्येकाला हातात हात देत लोक, काही वरिष्ठ होते, काही ज्येष्ठ लोक होते, काही तरुण होते, त्यांना हातात हात देत मी पुढं आलो आणि अचानक हा एक कुठून मधूनच आला आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या डाव्या साईडच्या कानाच्या तिथं बुक्का मारून हमला करण्याचा प्रयत्न केला.
या व्यक्तीबरोबर अजूनही काही व्यक्ती असण्याची तुम्हाला संशय आहे का?
नाही, असू शकता, कारण हा एक पूर्वनियोजितच कटाचा भाग असू शकतो. त्याबाबत आता पोलीस प्रशासनाच्या तपासातून त्यातून पुढं येईल तो विषय.